Ahilyanagar news twenty four, आवाज सत्याचा. पारनेर तालुका दूध संघाच्या अध्यक्षपदी संदीप ठुबे यांची निवड झाल्याबद्दल भाळवणी विविध कार्यकारी सेवा सोसायटी आणि ग्रामस्थांकडून सन्मान करण्यात आलाय. तालुका दूध संघाच्या अध्यक्षपदी भाळवणी गावचे माजी उपसरपंच संदीप ठुबे यांची नुकतीच बिनविरोध निवड पार पडली आहे. या निवडीबद्दल भाळवणी विविध कार्यकारी सेवा सोसायटी आणि ग्रामस्थांच्या वतीनं विविध कार्यकारी सेवा सोसायटीच्या कार्यालयामध्ये सत्कार समारंभ संपन्न झाला. या प्रसंगी खरेदी विक्री संघाचे संचालक गंगाधर रोहकले, सोसायटीचे chairman Zumbar Rohkale, vice chairman Gorakh Rohkale, Sandeep Vyavahare, Kerubhau Rohkale, Muralidhar Rohkale, Anil Lakde, Subhash Rohkale, Rajendra Mugde आदी मान्यवरांसह ग्रामस्थ उपस्थित होते.
भाळवणी गावचे माजी उपसरपंच आणि पारनेर तालुका दूध संघाचे विद्यमान चेअरमन यांचा या ठिकाणी भाळवणी सेवा संस्थेच्या वतीने छोटा सत्कार आयोजित केला होता. या ठुबेंचे एकच कुटुंब आहे, परंतु सुजयदादांनी दोघांना पती पत्नीला तालुक्याच्या राजकारणामध्ये सेवा करण्याची संधी दिलेली आहे. काल झालेल्या निवडणुकीमध्ये सुद्धा सुजयदादा राहुल पाटील शिंदे आणि काशीनाथ सर यांनी ही दूध संघाची सत्ता तरुणांच्या हातात दिली. संदीप ठुबे अध्यक्ष म्हणून आणि उपाध्यक्ष म्हणून कल्याण काळे दोन्ही तरुण या दूध संघाला ऊर्जित अवस्थेला आणतील अशी या ठिकाणी मला अपेक्षा वाटते. आणि आत्ताच या ठिकाणी भाळवणी सेवा संस्थेतून त्यांचा सन्मान केलेला आहे. त्यांच्या भावी वाटचालीस मी भाळवणी सेवा संस्थेच्या वतीनं शुभेच्छा देतो आणि थांबतो.